हाय फ्रेंड्स, आज आपण data entry ऑपरेटरमधील लेसन नंबर अडतीस View Menu in PowerPoint पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, आज आपण view मेनू पाहणार आहोत. त्यासाठी काय करूया, पहिल्यांदा पॉवर पॉईंटचं एक प्रेझेंटेशन ओपन करूया. इथं बघा, हे पॉवर पॉईंटचं प्रेझेंटेशन मी काय केलेलं आहे, एक तयार केलेलं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हा जो view मेनू आहे तो पाहायचा आहे. आता जे सध्या view आहे हा कोणता आहे, नॉर्मल view आहे. नॉर्मल view चा उपयोग काय होतो, तर आपलं जे रेग्युलर आपण यूज करतो त्या view मध्ये आपल्याला प्रेझेंटेशन बघायचं असेल, या म्हणजे डाव्या साईडला थंबनेल साईजमध्ये स्लाईड आणि उजव्या साईडला त्याची मोठी स्क्रीन, तर आपण काय करतो, नॉर्मल साईज ओपन करतो. त्या दुसरा येतो outline view. याचा उपयोग काय होतो, तर आउटलाईन view मध्ये आपल्याला आपलं प्रेझेंटेशन ओपन करायचं असेल तर आउटलाईन view वर क्लिक करायचं. बघा या टाईपमध्ये अशा आउटलाईनमध्ये काय होतं, तुमच्या स्लाईड दिसतात. जसं की ही पहिली स्लाईड आहे, दुसऱ्या साईडवर क्लिक केलं की दुसरी स्लाईड दिसते, इकडं या view मध्ये पुन्हा ती हाय अशी साईड दिसते. इथं बघा फॉर्मॅटिंग हे ते काही दिसत नाही एवढं जास्त आहे, असा टेक्स्टमध्ये दिसतो फक्त. इकडं जे फॉर्मॅटिंग असेल किंवा काय असेल ते बाय डिफॉल्ट सगळं इकडं जसं असेल तसं दिसत येतं. त्यानंतर दुसरी पुढचा येतो स्लाइड सॉर्टर view. याचा उपयोग काय होतो, तर प्रेझेंटेशनला स्लाइड सॉर्टर view मध्ये ओपन करण्यासाठी यावर क्लिक करायचं. यामध्ये बघा जे आपले थंबनेल साईज असतात त्यामध्ये आपल्या स्लाइड दिसतात. बघा जसं की थंबनेल असतात चौकोनी, यामध्ये आपल्या काय दिसतात, या स्लाइड आहेत त्या दिसतात. त्यानंतर येतो notes page. याचा उपयोग काय होतो, तर आपण नोट्स टाईपमध्ये प्रिंट काढल्यानंतर त्या कसे दिसतील ते बघायचं असेल तर नोट्स पेजवर क्लिक करायचं. बघा हे आपल्या काय दिसणार, अशा नोट्स काढल्या तर असे काय असणार आपले पेजेस दिसतील, प्रिंटआउट दिसतील. त्यानंतर येतो reading view. जर याचा उपयोग आपल्याला काय करतो आपण, तर फुल स्क्रीन न करता स्लाइड show बघायचं असेल तर reading view वर क्लिक करायचं. बघा इथं स्लाइड show चालू झाला. इथं क्लिक केलं की पुढचे स्लाइड दिसत आहेत. त्यामध्ये आपण रीडिंग साईजमध्ये फुल स्क्रीन न करता काय करू शकतो, इथं प्रेझेंटेशन बघू शकतो. त्यानंतर येतो मास्टर view. मास्टर view मध्ये पहिला येतो slide master. आता एखादं प्रेझेंटेशन आपण तयार करत असेल तसं आपल्याला एखादी मास्टर स्लाइड तयार करायची असेल. मास्टर स्लाइड म्हणजे काय, की नवीन स्लाइड ती इन्सर्ट केली आपण की त्याचं हेड हेडिंग असेल, लोगो असेल, हे बाय डिफॉल्ट आपण एकदाच तयार करून ठेवायचं, ते प्रत्येक वेळेस आहे असं येत राहणार. जसं की बघा इथं slide master क्लिक केलं, इथं मास्टर स्लाइडचे टाईप दिलेत, यातला आपला जो हवा तो मी घेऊ शकतो. जसं मी काय केलं, हा पहिलावाला घेतला, इथं टाईप केलं हेडिंग, आलं का हेडिंग. इथं डेटच्या इथं आलो, इथं टाईप केलं राम इथं टाईप केलं श्याम. त्यानंतर इथं बघा स्लाइड मास्टरमध्ये इन्सर्ट slide master काय असला इन्सर्ट आपण इथून करू शकतो. आता आपण जे केलेलं आहे ते कोणतं आहे, ही आहे बघा स्लाइड. त्यानंतर इथं इन्सर्ट लेआउट, लेआउट इन्सर्ट करायचं असेल तर इथून लेआउट तुम्ही इन्सर्ट करू शकता. त्यानंतर स्लाइडला रिनेम काय असेल तर रिनेम करू शकता. जसं की टायटल स्लाइड आहे त्याला आपण रिनेम करून दुसरं नाव पण देऊ शकतो. त्यानंतर टायटल दिसलं पाहिजे, फोटो दिसलं पाहिजे ती काढू शकतो. इथून थीम पण बदलू शकतो. color असेल, फाउंट असेल, इफेक्ट असेल किंवा बॅकग्राऊंड ग्राफिक्स असेल, बॅकग्राऊंड स्टाईल असेल ते आपण इथून काय करू शकतो, चेंज करू शकतो. त्यानंतर येतो स्लाइडची साईज, ती पण इथून आपण काय करू, चेंज करू शकतो. जसं आता काय करतो मी क्लोज मास्टर view काय करतो इथून बंद करतो. आता ज्यावेळेस मी एखादी नवीन स्लाइड सिलेक्ट करून घेऊ तर बघा इथं मी नवीन टायटल स्लाइड सिलेक्ट केली, आलं का बघा बाय डिफॉल्ट हेडिंग इथं लिहिलं का आलं इथं, तर आपण टाईप केलं होतं हेडिंग. जसं की इथून मी कधी एखादी नवीन मास्ट टायटल स्लाइड इन्सर्ट करून घेईल त्यात इथं काय होणार, हे हेडिंग बाय डिफॉल्ट येणार. अशा प्रकारे आपण काय करू शकतो, slide master तयार करून घेऊ शकतो. तर मी डिलीट करतो. त्यानंतर handout master, याचा उपयोग काय होतो तर हँडआउट फॉर्मॅटमध्ये आपण प्रिंटआउट काढली तर ती कशी दिसेल या प्रेझेंटेशनची, हे तर आपण तो बघू शकतो. जसं बघा इथं हँडआउटमध्ये काय दिसणार, एक दोन तीन चार पाच सहा स्लाईड आहेत, काय होणार एका पेजवर दिसणार. मग स्लाईड कमी जास्त काय असतील तिथे यायचं. स्लाईड पर पेज किती पाहिजेत, दोन हवे असतील दोन करायचं, चार हवे असतील चार करायचे, तीन हवे असतील तीन करायचं. जसं आपल्याला हवं तसं आपण इथून काय करू शकतो, स्लाईडच कमी जास्त करू शकतो. त्यानंतर हँडआउटचं ऑरिएंटेशन कसं पाहिजे, उभं पाहिजे आडवं पाहिजे. उभं हवं असतं पोर्ट्रेट घ्यायचं जे आत्ता आहे, लँडस्केप हवं असतं लँडस्केपवर क्लिक करायचं, इथून लँडस्केप पण आपण काय शकतो घेऊ शकतो. स्लाईडची साईज पण इथून चेंज करता येते. त्यानंतर हेडिंग हेडर दिसलं पाहिजे, ते हेडरवर टिकमार्क ठेवायचं. जे मला यातील दिसलं पाहिजे, फुटर असेल, डेट असेल, पेज नंबर असेल, जे दिसायला पाहिजे ते हवं असेल तर या चौकोनवर टिकमार्क ठेवायची, नको असेल टिकमार्क चौकोनमधून काढून टाकायची. इथून थीम पण बदलता येते. त्यानंतर color असेल, फाउंट असेल, इफेक्ट असेल, बॅकग्राऊंड स्टाईल असेल, ती इथून आपण बदलू शकतो. handout master क्लोज काय असेल तर क्लोज मास्टर व्ह्यूवर क्लिक करायचं, मग आहे असं आपला नॉर्मल view मध्ये आपण पुन्हा येतो. त्यानंतर येतो notes master. याचा उपयोग काय होतो तर आपण नोट्स फॉर्मॅटमध्ये जर प्रिंटआउट काढायचं म्हटलं तर ती कशी दिसेल यासाठी आपल्याला ही नोट्स मास्टरचा उपयोग केला जातो. सेम नोट्स मास्टरचं ओरिएंटेशन आपण बदलू शकतो, स्लाइडची साईज बदलू शकतो. यात header, slide num slide image, footer, date, body, page number जे हवं ते नको ते इथं आपल्याला जे इथं टिकमार्कच्या साहाय्याने आपण काढून टाकू शकतो किंवा ठेवू शकतो. इथून थीम बदलता येते, color, फाउंट, इफेक्ट इथून बदलता येतो, बा बॅकग्राऊंड स्टाईल इथून बदलता येते. आपल्याला notes master क्लोज काय असेल तर क्लोज नोट्स मास्टरवर क्लिक करायचं.
त्यानंतर नेक्स्ट येतो show ग्रुप. show ग्रुपमध्ये चार ऑप्शन आहेत बघा, ruler, gridline, guide and notes. ruler चा उपयोग काय होतो, तर आपला प्रेझेंटेशनमध्ये ruler दिसला पाहिजे, हवा असेल तर इथं क्लिक करायचं. बघा दिसायला लागला इथं, इथून टिकमार्क काढून टाकले की काय तो निघून जातो. टिकमार्क केले की तर काय होतो, तो show होतो. सेम ग्रीड लाईन आपल्याला पाहिजे असतील तर टिकमार्क ठेवायचं, इथं बॅकग्राऊंडला ग्रीड लाईन दिसतात, नको असली तर ग्रीड लाईन काढून टाकायचं. सेम गाईड आपल्याला हवा असेल, बघा इथं गाईड दिसतोय, डॉट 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 रेषेसारखा उभा आणि इथे एक आडवा, इथं ठेवू शकतो. नको असेल तर इथून आपण काढून टाकू शकतो. त्यात ऑप्शन नोट्स, याचा उपयोग काय होतो, प्रेझेंटेशनमध्ये नोट्स ॲड करायचे असतील आपल्याला तर इथं क्लिक करायचं. बघा नोट्स ॲड करायचे असतील तर काय होतं, इथं खाली ऑप्शन येतो क्लिक इथं ॲडचं नोट, इथं आपण ॲड करू शकतो. मी रॅम ॲड केली नोटमध्ये, नोट्स घालवायचं असेल तर इथं क्लिक करायचं, show काय असेल तर इथं क्लिक करायचं. अशा प्रकारे आजच्या आपण मेनू व्हिडिओमध्ये view मेनूमधील presentation views, master views, show आणि हे ग्रुप काय केले आहेत पाहिले आहेत. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.